एक खुले पत्र, पुन्हा रोहित वेमुला होण्याचे संकेत. संशोधनातून आंबेडकरी विचार मांडणारे विद्यार्थी मरणाच्या दारात. समाज आपणास या खुल्या पत्राद्वारे सर्व भारतीयांना कळविण्यात येते की पुणे येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी येथे सामाजिक न्याय विभागाअंतर्गत अनुसूचित जातीच्या संशोधक विद्यार्थ्यांवर रोहित वेमुला प्रकरणासारखा चालवलेला हा डाव आपण हाणून पाडला पाहिजे. कारण शिक्षण, संशोधन या गंभीर बाबीचे महत्त्व आपणास तेव्हाच कळेल ज्या वेळेस या व्यवस्थेने इथल्या रोहित वेमुलाचा बळी घेतला. समाज म्हणून आपली जबाबदारी काय होती? बंधूंनो, जो तो आपल्या वैयक्तिक जीवनात व्यस्त असताना ही व्यवस्था आपल्या आंबेडकरी चळवळीला कशी उद्ध्वस्त करते याचं षडयंत्रकारी परिस्थिती म्हणजे मरणासन्न अवस्थेत असलेले आंबेडकरी संशोधक विद्यार्थी. या व्यवस्थेला आंबेडकरी तेव्हाही जाचक वाटले आणि आजही जाचकच वाटतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनंतर त्यांची पिढी आंबेडकरी विचार पुढे नेऊ पाहत असताना देखील राज्यातील सरकारने त्यांच्यावर एक प्रकारची अमानुषतेचा आसूड चालवलेला दिसत आहे. आपल्या समाजाची पूर्वीपासूनच ही महत्वाची गोष्ट असते की राहायला घर नसते, पण घरात आंबेडकरी प्रतिमा लावण्याचा मोह आपल्याला आवरत नाही. आई वडील रोजंदारीवर जाऊन आपल्या लेकरांना पीएचडीचे शिक्षण देत असतात. नावावर शेतीचा एक तुकडा सुद्धा नसतो, ना उत्पन्नाचा कसला आधार असतो. यात काही विद्यार्थी बिगारी काम करून हातावर पोट भरून शिकतात आणि याही पेक्षा वाईट अवस्थेतून परिस्थितीतून शिकणाऱ्या या विद्यार्थ्यांचे संशोधनाचे विषय हे बाबासाहेबांची पत्रकारिता, बाबासाहेबांचे शैक्षणिक विचार, वंचितांचे प्रश्न, झोपडपट्टी, आजची दलित स्त्री, अन्याय, अत्याचार, जात जाणीवा यासारखी संशोधन विषय असतात. आंबेडकरी विचारधारेला पूरक विचारांच्या संशोधक विद्यार्थ्यांची शासनाकडून मात्र गेले दोन वर्षांपासून छळवणूक केली जात आहे. फेलोशिपच्या या लढ्यासाठी आंदोलने झाली, मोर्चे झाले, लॉंग.